पाठीमागे.
खऱ्या अर्थाने जनता दलच्या नेत्या माजी नगराध्यक्ष स्वातीताई कोरी यांनी तुमच्यावर आणि आमच्या कार्यकर्त्यांच्यावर आरोप केला होता. साहेब, मला आज मी मुद्दाम तुमची परमिशन न घेता, तुमची परवानगी न घेता मी बोलतोय.
दयानंद पाटील स्टेजवरती या.
निवडणुकीच्या काळामध्ये राजू खरवेंना माहित आहे, जनता दलाच्या ज्येष्ठ नेत्यांनी व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आम्हाला सल्ला दिला होता. मी आणि राजू अण्णा त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी एक सल्ला दिला होता की आमच्या ज्येष्ठ नेत्याची मुलगी आहे, तुम्ही कृपा करून निवडणुकीच्या काळामध्ये तिच्यावर टीका करू नका, चिखलफेक करू नका. साहेब, ही निवडणूक आम्ही संयमानं घेतलो. टीका करत असतील तर आम्ही त्याला उत्तर देखील साहेब आम्ही दिलं नाही. साहेब, का त्यावेळी जर टीका केलं असतं तर आपल्या म्हणजे तुम्ही जे आमच्यावर संस्कार केले साहेब, हे चांगले संस्कार आमच्यावर केलेले आहेत साहेब. पण आता हे अति झालेलं आहे. तुमची मी परवानगी न घेता मी आज टीका करणार, हे माझं तोंड सोडणार साहेब. आमच्या नेत्यावर जर चिखलफेक करत असाल तर तशाच तसे तुम्हाला उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. सळो की पळो गडहिंग्लज मधून करून सोडू. नाही साहेब, विजय मिळाला असू देत, पण याचं भान पाहिजे आणि तुम्ही काय केलं याची जाणीव देखील त्यांना पाहिजे. मोक्याच्या जागा दलालांना विकण्याचा मुश्रीफांचा घाट, या जनता दलाच्या नेत्या स्वातीताई कोरींनी टीका केली. साहेब, मला त्यांना एकच सांगायचं आहे, किरण अण्णा कदम, तुम्ही ज्या वेळेला गडहिंग्लजचे उपनगराध्यक्ष 2001 साली होता, त्यावेळेला सिटी सर्वे क्रमांक 1109 शिशुवार, किरण अण्णा तुम्हाला आठवत असेल मला माहित नाही, पण तुम्ही उपनगराध्यक्ष, मी जाणीव ठेवणारा एक मुश्रीफ साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे. 1109 सिटी सर्वे नंबर शिशुवार म्हणून जे संघर्ष ग्रुपला ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या नगरपालिकेवर होती त्यावेळेला आम्हाला किरण अण्णांनी दिली होती. साहेब, शिशुवार हे कशासाठी आम्हाला दिलं होतं? पश्चिम महाराष्ट्रामध्ये संघर्ष ग्रुपमध्ये दहीहंडीचं नाव, संघर्ष ग्रुप असू देत, नेताजी पालकर व्यायामशाळा असू देत, या दोन मंडळांनी आपलं गडहिंग्लजचं नाव पश्चिम महाराष्ट्रामध्ये साहेब कोरलेलं आहे आणि आपलं दहीहंडीमध्ये खेळामध्ये दबदबा निर्माण केलेला आहे.
साहेब, या जनता दलाच्या नगराध्यक्ष स्वातीताई कोरी ज्या वेळेला या नगरपालिकेवर यांची सत्ता होती, राजू अण्णा, त्यावेळी तुम्ही देखील सत्तेत सहभागी होता, तुम्हाला माहिती असेल. त्यावेळेला स्वातीताई कोरी स्वतः नगराध्यक्ष असताना उत्तर पूजा काय असते या इथं बसलेल्या माझ्या माता भगिनींना माहित आहे. श्रीकृष्णाची उत्तर पूजा असते साहेब. आम्ही दहीहंडी फोडल्याच्या आदल्या दिवशी साहेब आम्ही पूजा करतो श्रीकृष्णाची, आणि ती श्रीकृष्णाची उत्तर पूजा या महिलेनं होऊ दिली नाही, याचा सारखा अपमान मला खरोखर मला खेदजनक वाटते साहेब. यांनी श्रीकृष्णाची उत्तर पूजा केली नाही म्हणून आज श्रीकृष्णाने यांना बसवले. श्रीकृष्णाने यांना जागा दाखवली आपली, तुम्ही उत्तर पूजा होऊ देत नाही म्हणजे ही कुठला तुमचा अहंकार, ही कुठली गडहिंग्लजमध्ये तुमची दादागिरी, आणि तुम्ही आम्हाला शिकवताय दादागिरी, आमच्यावर आरोप करताय दादागिरीचा. ह्यांची दादागिरी तुम्हाला काय सांगतो मी. ह्यांची सत्ता असताना हिने आमच्या नेत्यावर आरोप करतात, आमच्यावर आरोप करतात की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता. पण हिने काय केलं ते उघडा आज करतो, फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून पुढच्या सभेला बाकी आहे. यांची नावानिशी यादी काढली मी ना, यांचे गाळे सांगतो, गाळे कुठं कुठं आहेत. स्वाती महेश पुरी, आरक्षण क्रमांक 14, भडगाव रोड, गाळा नंबर 9. यांचे पाहुणे सचिन विजय शेट्टी, आरक्षण क्रमांक 14, गाळा नंबर 10. रचना संजय थोरात म्हणजे स्वाती पुरीची बहीण, तिचा गाळा नंबर 11. विजय ईश्वर शेट्टी, आरक्षण क्रमांक 14, गाळा नंबर 2. आप्पासाहेब सिद्धगोंडा पाटील म्हणजे यांचे मामा, गाळा नंबर 12. सावित्री विजय शेट्टी, गाळा नंबर 8. स्मिता मिलिंद कोरी म्हणजे यांच्या बंटी कोरीच्या भावाची बायको, तिचा गाळा नंबर आहे 13. सविता अप्पासो पाटील म्हणजे यांची मामी, यांचा गाळा नंबर आहे 14. अनिल ईश्वर शेट्टी म्हणजे यांचे पाहुणे, भाजी मंडईतला गाळा नंबर 2चा आहे यांचा. प्राची महेश कोरी म्हणजे स्वातीताईची मुलगी, हिचा आरक्षण क्रमांक 14, छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई, पार्ट बी, हॉल नंबर क्रमांक 3 हे हिच्या नावावर आहे. आणि सगळ्यात मोठं यांनी कर केला असेल साहेब, पॉवर जिम आहे, पॉवर जिम तुम्हाला गडहिंग्लज करायला माहिती असेल, युवकांना माहित असेल. या पॉवर जिम मध्ये स्वतःच्या नावावर, स्वाती गोरीच्या नावावर एक हॉल असतोय ओपन, म्हणजे टेरस असते, टेरस 3000 स्क्वेअर फूटचा टेरस साहेब. हिचा कार्यकर्ता आयुष्यभर हिची सेवा करायला पाहिजे, हिला सोडून जाऊ नये म्हणून तो गाळा स्वतःच्या नावावर, म्हणजे त्या कार्यकर्त्यांनी निंद्यात आयुष्यभर राहायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा धंदा तुम्ही सत्तेत आल्यानंतर करताय आणि तुम्ही आम्हाला शिकवताय. अजून बाकी आहे. मी फक्त आता पिक्चर ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर अजून बाकी आहे. प्लॉट कुठं कुठं आहेत, कॉलेज, कारखान्यातलं काय काय घेतलंय सतीशदा, ते तुम्ही बोलणारच आहे आता. प्रॉपर्ट्या कुठं कुठं आहेत हे बघा साहेब. गुंडू पाटील सर्वसामान्य शेतकऱ्यातलं पोरगा आहे, पुढे येते म्हणून तुम्हाला वाईट वाटतंय. महेश सारखा मागासवर्गीय समाजातला पोरगा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये येतोय, तुम्हाला वाईट वाटतंय. अमर मांगले सारखा एखादा गरीब घराण्यातला कार्यकर्ता समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये पुढे येतोय, तुम्हाला वाईट वाटतंय. होय, आमची ही दादागिरी आहे. ही दादागिरी आम्ही कशासाठी करतोय तर सर्वसामान्य लोकांची कामे करण्यासाठी दादागिरी करत राहू आयुष्यभर. आणि साहेब, मी आज सांगतो, प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची ही लढाई चालूच ठेवणार गडहिंग्लजमध्ये. भलं काही होऊ देत, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, सर्वसामान्य माणसासाठी रात्र दिवस तुम्ही आम्हाला जी शिकवण दिली आहे साहेब, त्याच्यासाठी यांच्यावर आम्ही कायम आयुष्यभर लढतच राहणार. मला अजून खरंच बोलायचं आहे यांचं. हा साहेब, तुमची परवानगी घेऊन पुढच्या वेळेला, त्यावेळेला.